श्री सद्गुरु जगन्नाथ बाबा की जय.
ढवळ्या बैलाची दमणी कोणाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. झोलबा पाटील हाय तुझे पिता, जीजा आई हाय तुझी माता. झोलबा पाटील हाय तुझे पिता, जीजा आई हाय तुझी माता. दमणी कोणाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. जन्म झाला भांदेवाड्याला, प्रकट झाले वेगावाला. जन्म झाला भांदेवाड्याला, प्रकट झाले वेगावाला. दमणी कोणाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. दर महिन्याच्या 16 तारखेला घुगरी काला भांदेवाड्याला. दर महिन्याच्या 16 तारखेला घुगरी काल भांदेवाड्याला. दमणी कोणाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. शेंदऱ्या रंगाची ढवळ्या बैलाची दमणी कोणाची, दमणी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची, दमणी कोणाची.